अंबाजोगाई नगर परिषदेच्या वतीने अंबाजोगाई शहर आणि परिसरातील जे या ठिकाणी येणारे नागरिक आहेत, त्या नागरिकांच्या सोयीसाठी आणि विशेषतः जे दिव्यांग आहेत आणि जे वयोवृद्ध मंडळी आहे, यांना या पायऱ्या चढण्यासाठी त्रास होऊ नये यासाठी लिफ्टची व्यवस्था करण्यात आली आहे. जवळपास गेल्या 2 वर्षापासून या लिफ्टचं काम सुरू आहे. आता ही लिफ्ट तयार झालेली आहे, परंतु नगरपालिका ही लिफ्ट सुरू करण्यासाठी कोणत्या मुहूर्ताची वाट पाहत आहे, असा संतापजनक सवाल जनसामान्यातून व्यक्त केला जातो आहे. अंबाजोगाई नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी डॉक्टर उत्कर्ष गुट्टे यांच्या प्रयत्नातून अंबाजोगाई नगरपालिका या ठिकाणी वयोवृद्ध नागरिक आणि दिव्यांगांसाठी या ठिकाणी लिफ्टची व्यवस्था करण्यात आली होती. गेल्या अनेक दिवसापासून या लिफ्टचं काम रेंगाळलेलं होतं, परंतु डॉक्टर गुट्टे यांनी हे काम प्रगतीपथावर नेलं. आज ही लिफ्ट चालू अवस्थेत आहे की नुसत्याच त्या ठिकाणी शोची मॉडेल उभं केलेलं आहे, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. ही लिफ्ट नसल्यामुळं अनेक वयोवृद्धांना या ठिकाणी पायऱ्यांचा त्रास होतो आहे आणि या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या खड्या स्वरूपात असल्यानं त्याचा त्रास मोठ्या प्रमाणात या दिव्यांगांना आणि वयोवृद्ध नागरिकांना होतो आहे. याचाच हा व्हिडिओ आपल्या सर्व रसिक श्रोत्यांसमोर या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यमान मुख्याधिकारी प्रियंका टोंगे मॅडम यांनी तात्काळ हा लिफ्टचा प्रश्न मार्गी लावावा आणि तात्काळ ही लिफ्ट सुरू करावी, अशी मागणी शहरातील दिव्यांग बांधव आणि अंबाजोगाई शहरातील जे वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक मंडळी आहे त्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. वार्ता यूट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.